Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
हॅलो, मी नेहा कंक. मी एक हेल्थ कोच आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. या फील्डमध्ये गेली मी आठ वर्ष काम करत आहे. मी क्लिनिकल आणि स्पोर्ट्स न्यूट्रिशनमध्ये माझं शिक्षण घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक्सरसाइज सायन्समध्ये पण केलेलं आहे आणि या सगळ्या प्रकारच्या क्लायंट्सबरोबर मी काम केलं आहे, ज्यातून मला आठ वर्ष खूप वेगळे वेगळे एक्सपिरियन्स मिळाले. महिला म्हणून या क्षेत्रामध्ये मी जेव्हा आले तेव्हा माझी सुरुवात एक्सरसाइज सायन्सपासून झाली. अजूनही तुम्ही जर का बघितलं तर एक महिला एक्सरसाइज घेते किंवा जिममध्ये ट्रेनर म्हणून काम करते हे चित्र खूप कमी बघायला मिळतं. त्यामुळे मुळात या क्षेत्रामध्ये टिकून राहणं हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. त्याच नंतर वयाचाही इथे थोडासा विषय येतो की तुम्ही कोणत्या वयामध्ये या क्षेत्रात येता त्यानुसार तुमच्या शब्दाला किती कम किंमत दिली जाते असंही होतं. डिस्पाईट दिस वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लोकांना गाईड करून त्यांना मदत करणं त्यांची हेल्थ सुधरवण्यासाठी हे एक चॅलेंज आहे. सकारात्मक अनुभव म्हणजे माझ्याकडे एका डॉक्टरांकडून एक क्लायंट आल्या होत्या. त्यांचं वय वर्ष सत्तर होतं. त्यांना नी सर्जरी सांगितली होती आणि आता आपण साधारण म्हणतो ना की डाएट वगैरे हे लेटेस्ट फॅड आहे, जुन्या लोकांना ह्याच्याबद्दल माहिती नाही आहे किंवा विश्व विश्वास नाही ठेवत. पण त्यांनी माझ्या सगळ्या क्लायंट्समध्ये सगळ्यात जास्त चिकाटीनी डाएट आणि एक्सरसाइज फॉलो केली. त्यांची नी सर्जरी आम्ही टाळू शकलो आणि त्या अजूनही या सगळ्या गोष्टींवर बिलीव्ह करतात, including the supplements and all everything I told her, she listen to me. So हा सगळ्यात पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स होता की त्या गावातनं आलेल्या सत्तर वर्षाच्या आजींनी सगळं ऐकलं आणि त्यांची हेल्थ इम्प्रूव्ह केली. सो पहिली गोष्ट म्हणजे लोक हेल्थला त्यांच्या प्रायोरिटीच्या लिस्टमध्ये लास्ट टाकतात. जर का वेळ झाला तर आम्ही व्यायाम करू, जर का जमलं तर डाएट करू, जर का हे झालं तर आम्ही चेकअप्स करू. तर हेल्थ ही ऑप्शनल नाही आहे. ओके, तुम्हाला जर का तुमचं आयुष्य नीट जगायचं असेल तर तुम्हाला ह्याच्यासाठी वेळ काढावा लागेल. लोकांना असं वाटतं की आम्हाला वेगळे कष्ट घ्यावे लागतात, एफर्ट्स करावे लागतात, पण आजाराचा जो डिस्कम्फर्ट आहे तो हेल्थसाठी लागणाऱ्या कष्टांपेक्षा जास्त खराब आहे. सो म्हणजे आजारी आजारपण जे जाणवतं त्याच्यापेक्षा तुम्ही थोडेसे कष्ट घेऊन तुमची तब्येत नीट ठेवलीत, आजारपण टाळलं तर that is still better. So माझ्या करिअरची सुरुवातच जनता सहकारी बँकेबरोबर झाली. मी जेव्हा कोर्स करत होते तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा माझं पेड प्रोग्रॅम मिळाला होता की ट्रेनिंग सेंटरला स्टाफला व्यायामाविषयी मार्गदर्शन करण्याचा. त्या वर्षी सगळे ट्रेनिंग बॅचेसला मी येऊन एक्सरसाइजचा इम्पॉर्टन्स काय आहे किंवा तुम्ही काय बेसिक एक्सरसाइज करू शकता हे सांगितलं. आणि त्यापासून दरवर्षी मी बँकेबरोबर कुठल्या ना कुठल्या प्रोजेक्टवरती काम केलं आहे स्टाफच्या हेल्थसाठीच्या. आणि जनता बँकेसारखी दुसरी मी कुठलीही इन्स्टिट्यूट बघितली नाही आहे जी स्टाफसाठी इतक्या बारीक विचार करते. अ, अजून एक एक्सपिरियन्स म्हणजे की मी लेह लडाखच्या ट्रिपला गेलेले असताना आमच्याकडचे पैसे संपले होते आणि अ, आम्हाला एका बॉर्डरजवळच्या गावामध्ये एक छोटंसं ए टी एम मिळालं, जिथे सगळेजण पैसे काढायला गेले, पण कोणत्याच बँकेचं कार्ड चाललं नाही. मी म्हटलं प्रयत्न करून बघू आणि माझं जनता सहकारी बँकेच्या कार्डमधनं पैसे निघाले. त्यावेळेस जनता सहकारी बँकेच्या कार्डमधून मी पैसे काढून सगळ्यांची सोय तेव्हापुरती करून दिली. सो हा एक्सपिरियन्स नक्कीच वर्थ the mention आहे. नवरात्रीनिमित्त मी माझ्या मैत्रिणींना हे सांगू इच्छिते की घरातल्या जबाबदाऱ्या तर तुम्ही पार पाडतच असता, परंतु स्वतःच्या तब्येतीसाठी आवर्जून वेळ काढा, कारण जर का तुम्ही हेल्दी असाल तरच तुम्ही आनंदी राहणार आहात आणि तुम्ही आनंदी असाल तरच तुमचं घर आनंदी राहणार आहे. आणि नवरात्र उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.